राज्यात भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आयोजित करण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पाडल्या गेली होती. 15 ऑगस्ट 2023 पर्यंत राज्यात अमृत महोत्सव आयोजित करण्यात येईल. यासाठी विविध समित्या देखील स्थापन करण्यात येत आहेत. तसेच राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणद्वारा 2 ऑक्टोबर ते 14 नोव्हेंबर पर्यंत आझादी का अमृत महोत्सव व विधी सेवा सप्ताह आयोजित करण्याबाबत निर्देश प्राप्त झाले होते. यालाच अनुसरून 2 ऑक्टोबर गांधी जयंतीचे औचित्य साधून दिवाणी न्यायालय क स्तर धारणी यांच्यातर्फे विधी सेवा प्राधिकरण कायदेविषयक माहितीचा प्रचार प्रसार म्हणून धारणी शहरात रॅली काढण्यात आली, ज्यामध्ये विधी सेवा प्राधिकरणाची कार्ये, विधी सेवा प्राधिकरणद्वारे पुरविल्या जाणाऱ्या सेवा, विधी सेवा सहाय्य प्राप्त करण्यासाठी अर्ज कसा सादर करावा ही कायदेविषयक प्रचार प्रसार करून धारणी बार असोसिएशन तर्फे भारत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव व विधी सेवा सप्ताहाला अनुसरून रॅली काढण्यात आली. याप्रसंगी धारणी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव गोंडाने, ॲडव्होकेट उपाध्यक्ष एस चतुर्वेदी, सचिव advocate Pankajsingh Thakur, advocate Subhash Manwar, advocate Satyadev Gupta, advocate Gangrade, advocate Pintu Thakur, advocate Nilesh Chaukase, advocate Ramesh Shaikh, advocate Ankit Gupta, advocate Rashid Khan, advocate Krishna Malviya, advocate Kogekar, Sushil Mishra Soni, Nilesh Jirafe व इतर सर्व बार असोसिएशनचे सदस्य उपस्थित होते. रॅली दरम्यान विधी सेवा प्राधिकरण कायदेविषयक माहितीचे प्रचार प्रसार करणारे पॉम्पलेट वितरण करण्यात आले. नागरिकांनी मोठ्या उत्साहाने या रॅलीच्या माध्यमातून विधी सेवा प्राधिकरण कायदेविषयक माहिती जाणून घेतली. हे विशेष. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.